नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ठाणे महानगरपालिका यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत, तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. ठाणे महानगरपालिका ठाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत पदभरती जाहिरात इथे निघालेली आहे. सो ठाणे महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत खालील संवर्गातील रिक्त पदे अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीसाठी कंत्राटी स्वरूपात व करार पद्धतीने एकत्रित मानधनावर भरणेकामी अर्हता धारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत असून त्याकरिता पात्र व इच्छुक उमेदवारांकडनं कडून त्यांचे अर्ज विहित नमुन्यामध्ये ठाणे महानगरपालिका भवन सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य येथे दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस ते सात नऊ दोन हजार चोवीसपर्यंत मागवण्यात येत आहेत. सो यात पदं लक्षात घ्या. वैद्यकीय अधिकारी medical officer M B B S उमेदवार न मिळाल्यास बी एम एस यांना प्राधान्य देण्यात येईल. परिचारिका महिला, परिचारिका पुरुष आणि बहुउद्देशीय कर्मचारी मेल एम पी डब्ल्यू so यांच्या बारा, परिचारिका पुरुष यांची टोटल एक पोझिशन आणि परिचारिका महिला अकरा पोझिशन, वैद्यकीय अधिकारी बारा पोझिशन. सो ठाणे महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात W W dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर करण्यात आलेली आहे. वयोमर्यादा लक्षात घ्या. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकास म्हणजेच वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, बहुउद्देशीय कर्मचारी या पदांसाठी अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय जाहिरातीत नमूद केलेल्या वयोमर्यादेत असणे आवश्यक आहे. सो एम बी बी एस विशेषज्ञ आणि अधिष्ठिता विशेषज्ञ यांची वयोमर्यादा सत्तर वर्षाची आहे. बी एम एस यांची वयोमर्यादा अडोतीस वर्ष राखीव व त्रेचाळीस याप्रमाणे राहील. वय वर्ष साठ नंतर प्रत्येक वर्षी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचं प्रमाणपत्र त्यांना द्यावं लागणार आहे. अर्ज भरण्याबाबतच्या सूचना लक्षात घ्या.
सर्व उमेदवारांनी खालील नमूद गुगल लिंकवर ऑनलाईन गुगल फॉर्ममध्येच अर्ज विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे. अर्ज भरण्यासाठी गुगल फॉर्म लिंक, सो इथे गुगल फॉर्मची लिंक इथे दिलेली आहे. तो या गुगल फॉर्मच्या लिंकवर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. गुगल फॉर्मच्या लिंकसाठी तुम्ही आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकतात. उमेदवाराने स्वतः पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राप्रमाणेच अचूक नोंदवावे. अर्जासोबत माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्राची प्रत जोडावी. माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद जन्मतारीखच अर्जात नमूद करावी. अंतिम वर्षाचे C G P A, S G P A गुण ग्राह्य धरण्यात येत येणार नाही. जाहिरात प्रसिद्ध केल्या केलेल्या दिनांकापर्यंत असणारे उमेदवारांचे वय, दिवस, महिना व वर्ष अचूक नमूद करावे. सो या पद्धतीच्या काही महत्त्वाच्या अटी आहेत, त्या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. सो इथे आपण पूर्ण शैक्षणिक पात्रता बघूयात. वैद्यकीय अधिकारी M B B S total बारा पदे. M B B S clinical experience in government and or private sector and registration with M M C, किमान अठरा ते सत्तर वर्ष वय आणि यांना साठ हजार रुपये पेमेंट असणार आहे. एम बी बी एस उमेदवारांना मिळाल्यास B M S experience in government and registration with M C I M, अठरा ते अडोतीस वर्ष वय, राखीवसाठी त्रेचाळीस. बी एम एस पदवीधारक वैद्यकीय अधिकारी पदाकरिता केंद्र शासनाचा सी पी एच सीच्या मार्गदर्शन सूचनानुसार पंचवीस हजार रुपये आणि अधिक रुपये पंधरा हजार पी बी आय कामावर आधारित मोबदला असे टोटल चाळीस हजार रुपये मानधन त्यांना देण्यात येईल. परिचारिका महिला असेल त्यांना वीस हजार रुपये मानधन असेल. अठरा ते पासष्ट वय त्यांचं एज लिमिट असणार आहे. परिचारिका पुरुष असतील, बी एस सी नर्सिंग त्यांचं झालेलं असणं गरजेचं आहे. वीस हजार रुपये त्यांना पेमेंट असेल. अठरा ते पासष्ट वर्ष वय. वेळ दुपारी दोन ते रात्री दहापर्यंत असेल. पदनाम बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष बारा पदे आहेत. Twelfth pass in science plus paramedical basic training course or sanitary inspector course. अठरा ते पासष्ट वय, अठरा ते पासष्ट वय त्यांचं एज असणं गरजेचं आहे आणि अठरा हजार त्यांना पेमेंट असणार आहे. सो जे कॅन्डिडेट इंटरेस्टेड आहेत त्यांनी नक्की या ॲडला फॉर्म भरावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.